आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे सात आणि मी आत्ता खामगांव शहरात पोहोचलो. बस स्टँडकडे मी गाडी लावली कारण इकडे समोर गर्दीच गर्दी आहे. इकडे समोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, त्या रॅलीज इथून जातात. अ, मिरवणुकी मिरवणूक ज्या असतात त्या सगळ्या इकडून जातात. आकाश बघा कसं सुंदर दिसत आहे. आधी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करूया. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेबांची एकशे चौतीसवी ही जयंती खामगांव शहरात अशी साजरी केली जाते, जे मी तुम्हाला दाखवतो इकडे. ते पण लेझिमच आहे. सो बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला वंदन करून ह्या सगळ्या इकडे समोर शहरात मग निघतात. इथे बघा खूपच सुंदर प्रतिमा आहे बाबासाहेबांची. हे बघ, सुंदर ना, छान ना. हा मेन रोड आहे खामगावचा. बोर्ड्स आहेत सगळीकडे, डीजे आहेत मागे. आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाकडे जातो आहोत. सुंदर असे डीजे लावले आहेत आणि रथामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे. इकडे फारच सुंदर महाबोधी महाविहाराची प्रतिकृती केली आहे पहा. ब्युटिफुल ना, छान.
महाबोधी महाविहार, ज्याचं सध्या आंदोलनही सुरू आहे आणि तो लवकरच बौद्धांकडे येईल. अशोक क्रीडा मंडळ, सम्राट अशोक नगर, बाळापूर फैल. बघा बाबासाहेबांची प्रतिमा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे हा. गर्दी बघा खूप आहे, बिलकुल आवाज येत नाहीये. इकडे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे, स्मारक आहे, त्यांना वंदन करूया आपण जाऊन. इथे आहे बाबासाहेबांची प्रतिमा. आज भरपूर गर्दी आहे, जाऊन आपण वंदन करूया. आज वॉटर फाउंटन पण चालू केले आहेत. एक मिनिट, हा इथे बाबासाहेबांची प्रतिमा आहे, वंदन करा. खूप सुंदर त्यांना सजवलं आहे. बरेच लोक हार घालून फोटो काढतात, वर जाऊन बघा. नमस्कार करा, तुम्ही वंदन करा. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची एकशे चौतीसवी ही जयंती आहे, त्यानिमित्तचं हे दर्शन. आपण आहोत Vidarbha तील buldhana जिल्ह्यातील खामगांव शहरामध्ये. वंदन करा. बुद्धम नमामि, धम्मं नमामि, संघम नमामि. मेणबत्त्या लावल्या इथे. इथनं प्रतिमा खूप सुंदर दिसते. चला आता आपण रॅलीज बघूया. हे बघा किती सुंदर ना, छान लाइटिंग लावली आहे. मागचं तोरण द्वार आहे ना, ते साचीचं तोरण द्वाराची प्रतिकृती आहे. आणि इकडे गर्दीच गर्दी, इथनं दिसते अगदी सुंदर. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला वंदन करून आपण निघूयात आता. गर्दी बघा, गर्दी गर्दी आहे. हे रमाबाई महिला मंडळ दाडफैल कडून आहे. दाडफैल हे बघा, खूपच सुंदर भगवान बुद्ध आहे महाबोधी महाविहाराच्या समोर. वंदन करा. जय भीम, जय भीम. आता समोर समोर जाऊया आपण.
खूप आवाज आहे डीजेचा, इथे आवाजच येत नाही आपल्या स्वतःचा. या ठिकाणी काय काय वाटप केलं जातं, इथे सरबत वाटप केलं जातं. अ, या भागात पाणी वाटप केलं जात आहे. इकडे खामगावची नगर परिषद आहे. खूप वेगवेगळ्या कॉलनीजचे डीजे आहेत आणि ते शहरभर फिरतात. अ, मुख्य बाबासाहेबांच्या मुख्य स्मारकापासून आता मी सध्या लोकमान्य टिळक चौकात येऊन पोहोचला, म्हणजे कारंजा चौक. इकडेही खूप मोठे डीजेज आहेत. अ, आज संध्याकाळी सगळ्या कॉलनीमधले लोक वेगवेगळ्या एरियामधले इकडे येऊन थांबतात पाहण्यासाठी हे सगळं. हे बघा, बाबासाहेबांची प्रतिमा, दीक्षाभूमी, आपली दीक्षाभूमी. हे समोर डीजे आहे. इकडे आहे सिद्धार्थ क्रीडा मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज नगर, जुना फैल खामगाव. महाराजांचे ना त्यांचा फोटो आहे बघा. त्याचबरोबर इकडे आहे तलाव रोड खदान, भीमाशक्ती नवयुवक मंडळ, सम्राट अशोकांची प्रतिमा आहे मागे, इथे बाबासाहेबांची प्रतिमा. कारंजा चौक आहे, अर्थात लोकमान्य बाळगंगाधर टिळक चौक.
अगं, हे काय केलंस?
इकडे डीजे आहे समोर.
एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल, पण या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे.
I think इथे काही प्ले करून दाखवत आहे,
जर तू शिकली असतीस तर तुला ह्या पुस्तकांचं मोल कळलं असतं.
आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली.
प्ले करून दाखवत आहे, पण गर्दी खूप आहे. शंकरनगर समता क्रीडा मंडळ, the Columbia युनिव्हर्सिटीचं दृश्य आहे ते बघा. वाव, खूप सुंदर. सम्राट अशोकांचा पोर्ट्रेट आहे, बाबासाहेबांची प्रतिमा आहे, सुंदर ना. रमाई नगर, शंकर नगर, खामगाव. इथे तिकडे शंकर नगर मधलं हे बघा, वंदन करा. इथे बाबासाहेबांची प्रतिमा रथामध्ये, समोर डीजे. बाबासाहेबांच्या संविधानामुळे महिलांना जे अधिकार मिळाले, एकंदर सगळ्यांना, ते सगळे दाखवले आहे इथे. स्पेशली हिंदू कोड बिल, कुठे कुठे महाबोधी महाविहाराचे सुद्धा देखावे आहे, महाबोधी मुक्ती आंदोलन सुद्धा सुरू आहे. त्यानंतर अनेक वेगवेगळे देखावे, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा प्रतिमा पाहिली, बरेच आहेत. समोर डीजे आहे आणि खामगावाच नाही तर आसपासच्या तालुक्यातून, गावातून अनेक बाबासाहेबांना मानणारे बौद्ध सगळेचे सगळे इकडे येतात. कसं वाटलं हा कार्यक्रम? <laughs> चांगला आहे. अजून खरं चालू म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात होतो. आणि अर्जुन जलमंदिराकडून आम्ही समोर समोर जातो आहोत. खूप पब्लिक आहे. मेन रोडवर येऊन पोहोचलो. आज मोस्ट ऑफ दुकानं बंद आहे. आता आम्ही आणखी थोडं समोर आलो आहोत, अगदी चौधरी फॅशनच्या जवळ. पण हे ज्वेलरी आणि कपड्यांचं torch torch लावतायत.
चला व्यवस्थित one two one two three jump. Left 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 right left right. ये माऊली थर्टी नाईन साऊंड है. टाकायचं नाही.
आपल्या मारू भाऊसाठी हातवरती करायचं.
राजा राणीच्या जोडीला.
आपल्या मारू भाऊची आवाज.
हम्म, आणि आम्ही जगदंबा चौकाकडे येऊन पोहोचलो. इथनं मी समोर जातो आहे. कार्यक्रम खूप आहेत, जाण्यासाठी जागाच नाही. इथे बोर्ड लागलाय समोर. इथे I think लेझिम खेळतायत. इथे आता लेझिम खेळत आहे. लेझिम आहे आणि काय काय ते फिरवलं जातं आहे. खेळांमधले वेगवेगळे प्रकार दाखवले जातात. हे जगदंबा चौक आहे खामगावचं. मराठी जयंत्या उत्सव सोहळे हे लेझिम शिवाय अपूर्णच आहे. सगळीकडे लेझिम आमच्याकडे खेळले जातात. चला आता समोर जाऊया. आता ह्या रॅलीज इथनं आणखी शहरभर जाणार आहेत आणि आता खूप लेट झाला आहे, मी निघतो आहे. तर मी तुम्हाला कॉलनीमधली आणि शहरातील अशा दोन्ही यांचा उत्सव दाखवला आहे, सोहळा दाखवला आहे. भीम जयंतीचा हा सोहळा दोन हजार पंचवीसचा, मला खात्री आहे तुम्हाला हा अनुभवायला नक्की आवडेल. इथे खरं तर लहानांपासून थोरांपर्यंत सगळेच असतात, सगळ्यांचा हा सोहळा आहे. आणि बहुधर्मीय इकडे येतात, म्हणजे नुसतंच बौद्ध नाही, नुसतंच भीम अनुयायी नाही, तर बहुधर्मीय इकडे असतात आणि सगळे आनंदाने हा विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा सोहळा साजरा करतात. चला आता आपण निघूया इथनं. आणि आज छानपैकी आता मी जेवतो आहे. आपण भीम जयंती पाहिली, खूप छान हा उत्सव अख्ख्या खामगावमध्ये काय अख्ख्या भारतात साजरा केला जातो. आणि आता आम्ही जेवतो आहे. काय खातोय बा? हम्म? खीर बाबासाहेबांच्या आवडीची आणि पनीर आहे, हे सगळं आता मी खातोय. तर ते म्हणतात ना, अ, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे ना, हे अगदी खरं आहे. आपण जे काही खातो आज, जे काही करतो आहे ते सगळं आणि सगळं कुणामुळे आहे तर ते बाबासाहेबांमुळे आहे. तर thank you Babasaheb. जेवण करतो आता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye, take care. नमोबुध्दाय, जय भीम.